नमस्कार. जानकीने सारंगची चांगलीच वाट लावलेली असते. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, तुम्हाला काय वाटलं तुम्ही कसेही माझ्याशी वागाल आणि मी शांतपणे ऐकेन? तर सारंग भाऊजी तसं होणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगते सारंग भाऊजी, तुमचं वागणं खूपच विचित्र झालंय. प्लीज तुमच्या वागण्याला कुठेतरी आता थांबवा. कारण सारंग भाऊजी तुम्ही फक्त ऐश्वर्याच्या नादाला लागून हे सर्व करताय. पण जरा तरी विचार करा तुम्ही, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. सारंग भाऊजी मला तर तुमचं वागणंच पटत नाही आहे. मुळात आपण काय वागतोय काय नाही या गोष्टीचा विचार केला पाहिजे, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही ऐश्वर्यासोबत लागून हे असं काहीतरी कराल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, पण तुम्ही मात्र एवढ्या खालच्या थराला गेलात. सारंग भाऊजी तुम्हीच स्वतःच्या भावाला उद्ध्वस्त करायला निघालात. मला खरंच कमाल वाटते. त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. कारण सारंग भाऊजी तुमचं वागणं खूपच विचित्र झालंय. खरं तर मला या वागण्याचा कंटाळासुद्धा आलाय. सारंग भाऊजी प्लीज तुमचं हे वागणं बंद करा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच वागण्याचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे लवकरात लवकर मला जे करायचं होतं ते जर का यशस्वी झालं असतं तर कदाचित आता तू या घराबाहेर असतीस. तेव्हा मात्र सुमित्रा सारंगचं थोबाड फोडते आणि सारंगला बोलते, काय झालंय काय सारंग तुला? अरे असा का वागतोयस तू? मुळात सारंग तू प्लीज असा वागू नकोस. खरंच तुझ्या वागण्याचा कंटाळा आलाय. सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला ही गोष्ट पटतच नाही आहे. सारंग अरे तू जानकीला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतोयस? अरे जी जानकी तुम्हाला म्हणजेच तुला आणि सौमित्राला अगदी भावांसारखी जपते, तुमच्यावरती प्रेम करते, तिला? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो, कारण जानकी वहिनी आधी वेगळी होती आणि आत्ता वेगळी आहे.
तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही सारंग भाऊजी, मी जिथे उभी आहे तिथे तशीच्या तशीच आहे, पण तुम्ही मात्र बदलत चालला आहात, तेही ऐश्वर्याच्या नादाला लागून. सारंग भाऊजी प्लीज विचार करा. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तू कधीच सुधारणार नाहीस, तू ऐश्वर्यालाच दोष देत राहणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, मी ऐश्वर्याला दोष वगैरे काही एक देत नाही. खरं सांगू का, मला ऐश्वर्याला दोष द्यायची गरजच नाही, कारण माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की तुम्ही दोघं या घरात नसाल तर या घराचं सोनं होईल. त्यावेळेला सुमित्रा बोलते, त्या दोघांना बोलण्यापेक्षा तू या घरातून आत्ताच्या आता चालती पड. आणि खरं सांगू का ऐश्वर्या, जाताना या तुझ्या नवऱ्याला सुद्धा घेऊन जा. तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई मी तुझा सक्का मुलगा आहे, तुला कळतंय का आई तू कशी वागतेस ती, जरा प्लीज विचार कर. मुळात तुमची ही जी काही चालली आहे ना ती गोष्ट योग्य नाही. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही आणि सारंगसुद्धा कुठेच जाणार नाही, इथेच थांबणार. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या या घरातून तर तुला बाहेर पडावंच लागणार, कारण या घरात तर मी तुला राहू देणारच नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या ऐकलं नाहीस का आई काय म्हणाल्या त्या, त्या तुला या घरात ठेवणारच नाही आहेत, आत्ताच्या आता चालती पड असं म्हणणं आहे त्यांचं. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच घाबरलेली असते आणि ती खूपच चिडलेली सुद्धा असते. पण स्वतःच्या मुलाला घराबाहेर काढणं हा तिच्यासाठी खूप मोठा टास्क असतो. पण शेवटी तिने त्याला घराबाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं. सारंग, तू ज्या पद्धतीने वागलास ना ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला मात्र सारंग मोठ्याने बोलतो, आई मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त या घरासाठी केलं, तुझ्यासाठी केलं. त्यावेळेला सुमित्रा बोलते, माझ्यासाठी माझ्यासाठी हे सर्व करायची गरज नाही. खरं सांगू का, तू स्वतःचा विचार कर. तुला हे सर्व करून काय मिळतंय? आणि मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी जे बोलतोय त्या गोष्टीचा विचार कर. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या चला, या घरात आपल्याला राहायचं नाही आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जरा तरी विचार करा. मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आई आज तू मला घराबाहेर काढतेस, लक्षात ठेव. तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग ही वेळ तू माझ्यावरती आणलीस. खरं सांगायचं तर मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. खरं सांगायचं तर मला हे वागणंच पटलेलं नाही. प्लीज हे सगळं वागणं प्लीज थांबवा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट व्हायला पाहिजे असतील तर तुम्ही दोघं घराबाहेर पडाच. आणि जानकी स्वतः सारंग आणि ऐश्वर्याला घराबाहेर काढते. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सोडणार नाही मी तुम्हा एकाएकाला. धडा तर मी शिकवणारच आणि तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र सुमित्रा त्यांच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगला आता त्याची चूक कळली पाहिजे होती का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.